आयोजकाच्या वतीने बघा, आपण सर्व महाराष्ट्रातले जे काही माझे समदुखी बांधव आहेत आणि समोर असणारे बांधव सुद्धा, आपण 3 तारखेपासून आंदोलन करतोय.
आयोजकाच्या वतीने तुम्ही बोलणार आहेत. जोरात जोरात.
आंदोलनाला 10 दिवस झाले. 10 दिवसामध्ये अजूनही पाहिजे त्या पद्धतीचा रिस्पॉन्स आलेला नाही. हिरापूल असेल, संघपाल असेल, आमचा दगडू असेल, सगळ्यांनी, शेळके सरांनी सांगितलं. त्याचं कारण काय की आपल्या आंदोलनाच्या थोडी धगही वाढवावं लागल आणि आंदोलनाची पद्धत सुद्धा बदलावं लागल. तर एक पद्धतीनं आपलं एक आंदोलन आझाद मैदानामध्ये चालू आहे. आझाद मैदानामध्ये आपण आता तीव्रता वाढवू, इथे लोकांची संख्या वाढवू, संख्येबरोबरच त्यांचा आक्रोश आपण दाखवू. पण एवढ्यावर सुद्धा आपल्याला शासन जर नमत नसेल तर आंदोलनाची पुढची पायरी म्हणून आपण जे आपले प्रतिनिधी आहेत, फक्त शिक्षकांनी शिक्षकासाठी लढावं का? आपण आपले काही प्रतिनिधी निवडून दिलेले, ज्यांना आपण शिक्षक आमदार असं गोंडस नाव दिलेले, त्या शिक्षक आमदारांनी सुद्धा आपल्या या प्रश्नाच्या बाबतीत लढणं त्यांचं कर्तव्य आहे. मग त्यांच्या वाट्याची लढाई जर आपण लढत असू, शासनाचे धोरणं असतील, शिक्षकांना होणारे अन्याय असतील, त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं, त्या धोरणं बदलवण्याचं काम शिक्षक आमदाराचं आहे, ते करत नाही. त्यांच्या वाट्याची आपण जर लढाई लढत असू तर त्यांनी सुद्धा या लढाईमध्ये मदत करणं, सहकार्य करणं आणि आपली बाजू शासनापर्यंत सभागृहाच्या पद्धतीनं मांडतात तशीच आंदोलकाची बाजू रोजची रोज शासनाचे प्रतिनिधी, मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांजवळ आपल्या आंदोलनाची बाजू मांडणं गरजेचं आहे. आणि प्रश्न, आंदोलन कसं संपल, कसं यशस्वी होईल, कसा प्रश्न सुटल, हे काम त्यांनी करणं गरजेचं आहे. त्यांनी जर या पुढच्या 2-4 दिवसामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये जर या गोष्टी इथं येऊन केल्या नाही तर आपल्याला शासनाबरोबर आपल्या प्रतिनिधीबरोबर सुद्धा लढावं लागेल. मी आंदोलनाची पुढची स्टेप सांगतो. मग आपलं इथलं आंदोलन तर चालूच राहील. आपण आंदोलनामध्ये येत असताना आपण सांगितले अर्ध्या लोकांनी इथे यायचं, अर्ध्या लोकांनी शाळा करायची. अर्धे जे काही घरी लोक आहेत त्यांनी सकाळपासून दुपारपर्यंत शाळा करायची, डबा घ्यायचा आणि त्या आमदाराच्या घरासमोर जाऊन बसायचं. म्हणजे आंदोलनाची दुसरी स्टेप आपल्याला अशी करायची की आमदार महोदयाच्या घरासमोर जाऊन बोंबा मारायच्या, आमचे प्रश्न सोडवा, आमचे प्रश्न सोडवा. अर्धे आमचे बांधव मैदानात बसलेले, त्या मैदानात बसलेल्या बांधव आमचा न्याय मागत आहेत, आम्हाला न्याय मिळवण्याचं काम हे तुमचं आहे, ते मिळवून द्या, यासाठी त्यांच्या घरासमोर आंदोलन लावायचं. त्याही पुढे जाऊन आता हे प्रतिनिधी झाले, आपलेच झाले, आमदार जरी असले तर आपलेच प्रतिनिधी आहेत, आपलेच बांधव आहेत. पण शासनाबरोबर शासनाचं सुद्धा आंदोलनाच्या बाबतीत जर ते दबत नसतील, आपण आंदोलन इथे करतो त्यांनाही फरक पडत नसेल तर कुठेतरी नाक दाबावं लागेल. नाक दाबल्यावर आपोआप लोक तोंड उघडतात. 2 तारखेपासून 12वीच्या परीक्षा प्रात्यक्षिक परीक्षा चालू होतात. प्रात्यक्षिक परीक्षा घेतल्या जाणार नाही. परीक्षेच्या सर्व कामकाजावर बहिष्कार टाकलं जाईल. त्यांनी इतक्या दिवस लांबूच नाही, त्यामुळेच मी म्हणतो इतक्या दिवस त्यांनी लांबू नये, लवकरात लवकर निर्णय करावा. प्रात्यक्षिक परीक्षा घेतल्या जाणार नाहीत. प्रात्यक्षिक परीक्षा जर कोणी घेतल्या तर त्याचे पेपर तपासले जाणार नाहीत. लेखी परीक्षेचं पर्यवेक्षण केलं जाणार नाही. त्यानंतर पर्यवेक्षण झालं, पर्यवेक्षणानंतर जे काही पेपर तपासणीसाठी येतील ते परीक्षण सुद्धा केलं जाणार नाही. एकंदरीत बोर्डाच्या सर्व परीक्षा कामकाजावर आपल्या दहावीचा असेल बारावीचा असतील सगळे बांधव बहिष्कार टाकतील. अशा पद्धतीनं आपण सगळ्या बाजूनं आझाद मैदानावर लढू. शाळेवर शिकवत असताना सुद्धा आपण आपला जो काही संघर्ष आहे तो संघर्ष चालूच ठेवू आणि या संघर्षामधून शेवटी विजय हा आपलाच आहे, तो विजय आपल्याला मिळवायचा आहे. त्याचं कारण मी वारंवार सांगतो, शिक्षण मंत्री महोदय आम्हाला बोलताना बोलतात, कालही भेट झाली होती, कालही बोलता बोलता ते म्हणले की मी लवकरच शासन आदेश करतोय, लवकरच टप्पा देणार आहे, दरवर्षी टप्पा मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था करतो. सगळं आपल्याला ज्या गोष्टी लागतात ते करायला ते तयार आहेत. सब करूंगा लेकिन तारीख नहीं बताऊंगा, अशा प्रकारची मानसिकता शिक्षण मंत्री महोदयाची आहे. ते लवकरच करावं यासाठी हे आंदोलन आपण उभं केलेलं आहे. आपण या आंदोलनामधून यशापर्यंत जाऊन पोहोचू, पण यासाठी आपल्या सगळ्या बांधवाचं सहकार्य असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा संघटनेचे प्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांना सांगतो, संघटना आपल्या 28, 27, 25 ज्या काही म्हटल्यात तेवढ्याचे तालुका अध्यक्ष 358 तालुका अध्यक्ष 358 लोक असायला पाहिजेत, 36 जिल्हा अध्यक्ष असायला पाहिजेत, 8 विभागाचे 3-3 प्रतिनिधी बनले तर 24 ते असायला पाहिजेत. म्हणजे एका संघटनेचे 500 प्रतिनिधी होतात, नाही 50 सुद्धा नाही. त्यामुळं जे काही गावामध्ये, शाळेमध्ये, एखाद्या कार्यालयामध्ये मी संघटनेचा अमका आहे टमका आहे जी काही टिमकी मिरवतात, अशा बांधवांना मी सांगतो की मैदानात या, आपली सुद्धा खैर केली जाणार नाही. आणि जे काही संघटनेचे प्रमुख आहेत त्यांना सुद्धा सांगतो की आपले जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, सगळे पदाधिकारी इथं मैदानावर असले पाहिजे, नक्कीच यश आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर खऱ्या अर्थानं ज्यांनी हिंमत करून आंदोलन लावलेलं आहे. रविकांत जोजारे सर असतील, दगडू पवार सर असतील, गीते सर असतील, संघपाल सोनवणे सर असतील, आमचे बळीराम कसपटे सर असतील, या सगळ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी लढायला सगळ्यांना बळ दिलं आणि इथं एक आझाद मैदानावर आंदोलन लावलं. आम्ही हे सगळं जरी बोलत असलो तर आंदोलनाची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे अशा आंदोलकाचे जे काही आयोजक आहेत त्या आयोजकाचे प्रतिनिधी म्हणून राजेश गीते सर बोलतील.
मित्रांनो, मी या आंदोलनात
ते दिसायल, ते बॅनर दिसायल.
आंदोलन आयोजकांचा प्रतिनिधी या नात्यानं बोलत आहे. आंदोलन लावलंय हे फक्त तुमच्या जीवावर. म्हणजे तुम्ही जर संख्या इथं जर संख्या नसेल तर आयोजक काय किंवा या ज्या काही सर्व संघटना आहेत या सर्व संघटनांचे किंवा येथील काय आपण जे म्हणतो मुख्य समन्वयक आहे हे काहीही करू शकत नाही. आणि प्रत्येक वेळेस आपण आता मागचं जे आंदोलन लावलं होतं त्या आंदोलनाचा एक आपल्याला अनुभव आहे की आंदोलन मागे घेतल्याच्या नंतर ज्यावेळेस शिक्षण मंत्री आले मैदानावरती आणि आपण आंदोलन मागे घेतलं तर आंदोलन मागे घेतल्याच्या नंतर आपले जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहे म्हणजे व्हॉट्सअप वीर आहेत या सर्वांनी आंदोलन का मागे घेतलं, कसं घेतलं त्याच्याविषयी बरेच तर्कवितर्क मांडले. त्या खोलात न जाता मी एवढाच म्हणतोय, पुन्हा पुन्हा तुम्हाला विनंती करतोय, इथं जर संख्या असेल तर आंदोलनाला यश येतं आणि इथं जर संख्या नसेल आणि आंदोलन मागं घेतलं तर पुन्हा पुन्हा तेच. असं न करता आंदोलनामध्ये संख्या वाढवावी एवढंच बोलून होतो. पण जर संख्या नसेल आणि आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, पण जर घेतलं तर पुन्हा शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन लावण्याची कुणी हिंमत सुद्धा करणार नाही. यामुळे हात जोडून सर्वांना विनंती की पुढील 2 आठवडे सर्वांनी मैदानावर हजर राहावं. त्यानंतर जोधारे सर.
हॅलो. पुढच्या आठवड्यात जर सर्व आपले बांधव, शिक्षक बांधव या मैदानात हजर नाही झाले तर एक आयोजक म्हणून मी पुढच्या आठवड्यात जर संख्या जमली नाही तर त्याच्या पुढच्या आठवड्यात आंदोलन बंद करू आम्ही, हे शेवटचं सांगतो आणि आपलं फेसबुक लाईव्ह संपवतो.